म्हसरुळ दिंडोरी रोडवरील बजाज शोरूम शेजारी स्नेहल मोबाईल दुकानाला मध्यरात्री सुमारे 2 वाजेच्या दरम्यान अचानक आग लागली. आगीचे कारण अजून स्पष्ट झालेले नाही. शेजारी महाले भारत गॅसचे ऑफिस असल्याने नागरिकांमध्ये चिंता वाढली होती. स्थानिक नागरिकांनी तसेच महाले भारत गॅसचे मालक मिलिंद महाले व ऑफिसचे कर्मचारी शंकर पवार यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांनी तसेच गॅस ऑफिसचे मालक व मोबाईल दुकान मालकांच्या प्रसंगावधानामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्नशील असलेले अग्निशामक दल व म्हसरूळ पोलिसांना मदत करून आग आटोक्यात आणण्यात यश आले. यामध्ये जीवितहानी झाली नसून मोबाईल दुकानात काही मोबाईल व दुकानात असलेले टीव्ही जळून खाक झाले आहे. रणजित झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.